शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अरविंद गोल्डे. मित्रांनो, जसं की जून महिना लागला, सगळ्या शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडतो की बाबा आपल्याला तूर किंवा कपाशीची या ठिकाणी लागवड करायची आहे, तर त्याच्यापैकी जात आणि व्हरायटी कोणती निवडायची, कोणती अशी जात निवडायची जेणेकरून आपल्याला पुढे चालून याचं चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. मित्रांनो, हा सर्वांना कायमस्वरूपी पडणारा प्रश्न आहे. तर याच प्रश्नाचं उत्तर घेऊन तुमच्यासमोर मी आलो. मित्रांनो, उत्कृष्ट प्रकारचा व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सरळ सरळ सांगणार आहे की मी या ठिकाणी जी तूर तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, त्या ठिकाणी त्याची व्हरायटी कोणती आहे आणि आपण कशा प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन केलं, जेणेकरून आता तुरीमध्ये तुम्ही माझ्या ठिकाणी बघू शकता, मी या ठिकाणी तुरीच्या शेतात आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला पुढे चालून दाखवतो आता व्हिडिओमध्ये की या ठिकाणी आपल्या तुरीला लाग कशा प्रकारचा आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी बघूनच आपल्या व्हरायटीची, आपल्या जातीची निवड करा की तुम्हाला येणाऱ्या जून महिन्यामध्ये कशा प्रकारच्या तुरीच्या जातीची व्हरायटीची या ठिकाणी लागवड करायची आहे. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही तूर बघून घ्या एकदा, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याकडं कशा प्रकारच्या तुरीची या ठिकाणी आपण नियोजन केलं आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लाग बघून घ्या, पूर्ण तुरी आपल्या वाकून गेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही शेंगांचंही या ठिकाणी लाग बघा. तुम्ही मित्रांनो कोणतीही गोष्ट पुरावा ऐकल्याशिवाय, पुरावा बघितल्याशिवाय या ठिकाणी करत जाऊ नका. मी भरपूर ठिकाणी असं बघितलं आहे की व्हिडिओमध्ये दाखवलेले औषध वगैरे ज्यावेळेस आपण आपल्या पिकावरती त्याची खरोखर फवारणी करतो, काही शेतकऱ्यांचं, बऱ्याच शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान बघायला मिळतंय. मित्रांनो, अशा प्रकारचं कोणतंही नुकसान तुमचं होणार नाही आहे. मी तुम्हाला जास्त नाही तर एक दोन प्रकारचे औषध असे सांगणार आहेत ज्या ठिकाणी म्हणजे आपण तूर जातीची ती व्हरायटीला ते औषध एका ठिकाणी एक वरदान आहे. म्हणजे ते औषध मारल्याच्या नंतर आपल्या तुरीसाठी आपलं जे पीक आपण घेतलं यासाठी एकदम वरदान ते औषध ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लाग बघू शकता. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं म्हणलो की दाखवणार आहे, या ठिकाणी तुम्ही सगळ्या प्रकारचं या ठिकाणी बघून घ्या. आपल्या तुरी मित्रांनो वाकल्या आहेत खाली, इतक्या प्रकारच्या त्याला शेंगा चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी लागल्या आहेत. मित्रांनो, आता एक ते दीड महिन्यावर याची काढणी आलेली आहे. सध्या तर याला आपण पाणीच चालू आहे, म्हणजे आपलं पाणी या ठिकाणी आपलं दिलेलं आहे या ठिकाणी, आणि आता 1 ते 1.5 महिन्यानंतर याची काढणी होणार आहे. मित्रांनो, त्यामुळे मी खास हा तुमच्यासाठी व्हिडिओ आणला आहे की आपल्या शेतकरी बांधवांनाही समजलं पाहिजे की आपण या ठिकाणी कोणत्या जातीची निवड केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढं चालून या तुरीचं चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नियोजन बघून घ्या. आपण याची लागवड कपाशीमध्ये केली होती आणि आपण प्रत्येकी 6 तासामध्ये तुरीचे 2 तास या ठिकाणी घातले आहेत. आपण सगळ्या प्रकारची म्हणजे आपण पूर्णपणे तूर नाही केलेली, आपण याच्या ठिकाणी आपण याचे 2-2 तास ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो, ही व्हरायटी मालामाल व्हरायटी आहे आणि ह्या व्हरायटीची तूर आम्ही यंदाच लागवड केली आहे. तर मित्रांनो, याचा रिझल्ट आम्हाला मागच्या व्हरायटीपेक्षा फार छान दिसतोय. तुम्हाला मित्रांनो मी सांगू इच्छितो की आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे सुमन 11ची लागवड जास्त करण्यात येत होती. ती जी व्हरायटी होती मित्रांनो त्याला लाग चांगल्या प्रकारचा आहे, पण हे जे दिसतंय ना तुमच्यासमोर जे दिसतंय ना याला तर खूप छान लाग आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणता येईल. आणि मित्रांनो, फक्त एवढंच आहे की याला आपल्याला 1-2 पाणी या ठिकाणी एक्स्ट्रा द्यावे लागतात. पण मित्रांनो, त्याला काही काळजी करू नका तुम्ही, कारण आपल्या जमिनीवर पण डिपेंड करतं की आपली जी जमीन आहे ती कशा प्रकारची आहे.
काळीच्या जमिनीवरती दोन पाणी कमी पण दिले मित्रांनो तरी या ठिकाणी आपल्याला काहीही फरक पडत नाही. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शेताचा एकदा पूर्ण व्ह्यू बघून घ्या. या ठिकाणी तुम्हाला समजेल की या तुरीची जी हाईट असते ही कशाप्रमाणे वाढते आणि याला लाग लागल्यानंतर या तुरीची अवस्था काय असते, हे सगळ्या तुम्हाला लाईव्ह प्रूफ मी देत आहे. आणि हा मित्रांनो तुमच्या खास कामाचा असल्यामुळं तुम्हाला या ठिकाणी योग्य व्हरायटीची निवड तुम्ही केलेली असताना तुम्हाला अशा प्रकारचा लाग पुढं चालून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी तुम्ही सगळ्या गोष्टीचा पुरावा माझ्याकडून बघून घ्या. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आता लाग बघितला आहे. आता मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी मी औषध यासाठी कोणकोणते वापरले आहे. मित्रांनो, या ठिकाणी अनमोलचं बोरान असेल, त्यानंतर तणनाशकामध्ये न्यूट्रलेक्स असेल, त्याच्यानंतर कोराजन असेल, अशा प्रकारच्या औषधांचा आपण याच्यामध्ये समाविष्ट केला आहे. मित्रांनो, हे जे औषध तुम्हाला मी सांगितले आहे ना, हे आपले इतके उत्कृष्ट प्रकारचे औषध आहे की तुम्ही कोणत्या पण व्हरायटीच्या जातीवर, व्हरायटीच्या जर तुरीवर या ठिकाणी आपण याची फवारणी केली तर आपल्याला याचा रिझल्ट फार छान बघायला मिळतो. आणि मित्रांनो, रेग्युलरमध्ये मोनोसिल असेल आणि त्याच्यानंतर कोराजन हे दोन्ही औषध आपण रेग्युलर वापरू शकता, याला आपल्याला काही अडचण नाही आहे. शेंगांना येण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा राहिलेली नाही आहे. इतका उत्कृष्ट प्रकारचा लाग या ठिकाणी आपल्याला दिसतो मित्रांनो. भावांनो, तुम्हाला जर या पिकाबाबतीत काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. औषधाच्या बाबतीत असतील, काही फवारणी वगैरे तणनाशक वगैरेच्या बाबतीत असतील, कोणत्या टायमाला कोणते औषध फवारायचे, अशा प्रकारचे फारच प्रश्न पडत असतात मित्रांनो. तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा.